हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu prapanch. अनेकांना अनेकदा प्रश्न पडतो की चांगल्या व्यक्तींसोबत वाईट का घडतं आणि वाईट व्यक्तींसोबत चांगलं का घडतं, देव असा उरफाटा न्याय का करतो? मात्र मित्रांनो, यामागे देखील त्या विश्वविधात्याची, त्या सृष्टीकर्त्याची लीला आहे हे आपण अगोदर जाणून घ्यायला हवं. आपल्या धर्म आणि शास्त्रांवर माहिती नसताना अनेक जण गलिच्छ टीका करतात. मात्र आपण आपला धर्म, शास्त्र आणि नीती थोडी समजून घेतली तर अशांना उत्तर देणं खूप सोपं आहे. तेव्हा आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, ज्यामध्ये चांगल्यांसोबत वाईट का होतं आणि वाईटांसोबत चांगलं का होतं या प्रश्नाचं छान असं उत्तर आहे. मित्रांनो, hindu prapanch या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे हिंदू धर्म, शास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती असलेले व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. सोबतच आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओजला आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा, म्हणजे हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करणाऱ्या या उपक्रमामध्ये तुमचा सुद्धा सहभाग असेल. आता बघूया या मुख्य प्रश्नाचं उत्तर नेमकं काय आहे. मित्रांनो, एक गुरु होते. त्या गुरूंचे काही शिष्य होते. मात्र त्यांच्या काही शिष्यांपैकी एक शिष्य अत्यंत वाहियात होता. तो व्यसनी होता. तो सतत वाईटच वागायचा. मात्र गुरु त्याला कधीच काहीच बोलले नाहीत. एकदा या गुरुजींचा हा वाईट वागणारा शिष्य आणि एक अत्यंत सद्गुणी शिष्य जो पुण्यकर्म करायचा, अशा दोघांना गुरुजींनी वनामध्ये पाठवलं वनस्पती आणण्यासाठी. हे दोघेही जण जेव्हा वनामध्ये गेले आणि गुरुजींनी सांगितलेली वनस्पती घेतली आणि आश्रमाकडे परतू लागले, तेव्हा जो सद्गुणी शिष्य होता त्याच्या पायामध्ये भला मोठा काटा टोचला. त्यातून भळाभळा रक्त वाहायला लागलं. मात्र जो वाईट शिष्य होता, जो दुर्गुणी होता, त्याला वाटेत येताना सोन्याच्या दागिन्यांनी भरलेला एक डबा सापडला आणि तो खुश झाला. हे बघून त्या सद्गुणी शिष्याला थोडंसं वाईट वाटलं. आश्रमात परत आल्यानंतर त्याने आपल्या गुरुजींना हा प्रश्न केला की गुरुजी, मी इतका सद्गुणी आहे, मी सतत पुण्यकर्म करत असतो, माझ्या मनामध्ये कधीच वाईट विचार येत नाहीत, तरीही वनामध्ये माझ्या पायामध्ये इतका मोठा काटा घुसला आणि तो शिष्य जो सतत वाईटच विचार करतो, व्यसनी आहे, त्याला मात्र सोन्याच्या दागिन्यांनी भरलेला डबा मिळाला. असं कसं? देव असा उरफाटा न्याय का करतो? चांगल्यासोबत वाईट घडतं आणि वाईटासोबत चांगलं घडतं. यावर गुरुजींनी भगवद्गीतेचा दाखला देत शिष्याला समजावण्याचा प्रयत्न केला. गुरुजी बोलले, अरे वेड्या, त्या दुर्गुणी शिष्याला वाटेमध्ये जो सोन्याच्या दागिन्यांचा डबा सापडला ना, खरं तर त्याच्या नशिबामध्ये, त्याच्या भाग्यामध्ये राजयोग होता. मात्र त्यानं कुठलंही पुण्यकर्म केलं नाही, सतत वाईटच वागत आला, त्यामुळे त्याचं पाप वाढत गेलं आणि राजयोगाच्या ऐवजी त्याला फक्त तो सोन्याचा दागिन्यांचा डबा मिळाला. मात्र तुझ्या बाबतीत असं नाहीये. तू खूप पुण्यकर्म केलेला आहेस, तू चांगला वागलेला आहेस, पण आज वनामध्ये तुझा मृत्यू निश्चित होता, पण तू जे पुण्यकर्म केलेलं आहे त्यामुळे त्या विधात्याने तुझ्यासाठी मृत्यूला देखील परतवलं आणि तुला जो काटा टोचला त्यामुळे तुझ्या जीवावर आलेले ते गंडांतर त्या काट्यावरून निघून गेलं. तेव्हा अजिबात असा विचार करायचा नाही की आपला देव आपल्या सोबत अयोग्य न्याय करतो. आपले कर्म आपलं भाग्य ठरवत असतात. तेव्हा आपण नेहमी चांगलंच कर्म केलं पाहिजे, चांगलाच विचार केला पाहिजे. जो सृष्टीकर्ता हे विश्व चालवतोय त्या भगवंताच्या कुठल्याही नीतीवर कधीही संशय घेऊ नये. भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, आधीच्या युगांमध्ये भक्ताला भगवंतापर्यंत पोहोचावं लागत होतं, मात्र कलियुगामध्ये भगवंत स्वतःच भक्तापर्यंत पोहोचतो. त्यासाठी भक्ती मार्ग अवलंबला पाहिजे, त्या भगवंताची मनोभावे आराधना करायला पाहिजे. तेव्हा तुमच्या हाकेला तुमचा तो भगवंत नक्कीच धावून येतो आणि तुमच्यावरचं संकट टळतं. तुम्हाला जे काही लाभलंय किंवा लाभणार आहे ते तुमच्या कर्मांचंच संचित आहे. आणि म्हणूनच त्या परमपित्या भगवंताने भगवद्गीतेतून कर्मयोगाचं महत्त्व सांगितलेलं आहे. मित्रांनो, कर्मयोगाचं महत्त्व सांगणारा भगवद्गीतेवरचा सुंदर असा व्हिडिओ hindu prapanch या यूट्यूब चॅनलवरून सादर व्हावा अशी जर तुम्हा सर्वांची इच्छा असेल तर कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, चांगल्यासोबत वाईट का घडतं आणि वाईटासोबत चांगलं का घडतं असा प्रश्न देखील यानंतर मनामध्ये कधीच आणू नका. जे काही घडत आहे ते त्या प्रभू भगवंताच्या इच्छेने घडत आहे आणि आपल्याच कर्मांच्या संचितामुळे घडत आहे. तेव्हा चांगले कर्म करत चला, देवाची आराधना करत चला. भगवंत म्हणतात, मनुष्य त्याच्या पुण्यकर्माने त्याचं भाग्य देखील बदलू शकतो.
विश्वातील सर्व प्राणीमात्रांमध्ये भगवंताने बुद्धी ही केवळ मनुष्याला दिली. त्यामुळे या बुद्धीचा आपण सुयोग्य वापर करत आपलं वर्तन हे सद्गुणीच ठेवायला हवं. समाजामध्ये आपण अशा अनेक घटना बघतो ज्यामध्ये अनेकदा अपघात होतात, मात्र या अपघातामध्ये वाहनाचं प्रचंड असं नुकसान होतं. अपघातामध्ये अतिशय नुकसान झालेल्या त्या वाहनाला रस्त्यावर पडलेलं जर आपण बघितलं तर अनेकांना असंही वाटतं की या वाहनातून प्रवास करणारे निश्चितच मृत्युमुखी पडले असतील. मात्र अनेकदा असं घडलेलं आहे की वाहनाचं अतोनात नुकसान झालंय, मात्र प्रवाशी सुखरूप बचावलेले आहेत. ही सगळी त्या प्रवाशांची पुण्यकर्माचीच कमाई, ज्यामुळे भगवंताने त्यांच्यावरचं मृत्यूचं संकट टाळलं. म्हणूनच तर म्हटलं गेलेलं आहे ना, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. मित्रांनो, स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सद्गुणी आणि चांगल्या व्यक्तींसोबत देव कधीच वाईट होऊ देत नाही. मात्र आपल्या भाग्यात जे लिहिलेलं आहे ते घडणारच आहे. परंतु येणारं मोठं संकट किंवा येणारं मोठं दुःख हे कमी होऊ शकतं ते आपल्या पुण्यकर्माच्या संचितामुळे. त्यामुळे भगवंताच्या कुठल्याही योजनेवर संशय घेणं हे योग्य नाही. साधी गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, विष्णूने प्रभू श्री रामांचा अवतार घेतला, मात्र साक्षात भगवंताला देखील या प्रभू श्री रामांच्या अवतार कार्यात वनवास भोगावा लागलेला आहे. जेव्हा त्या भगवंताने प्रभू श्री कृष्णाचा अवतार घेतला तेव्हा तर जन्मापासूनच त्या कृष्णाच्या मृत्यूची योजना रचली जात होती. अनेक वेळा साक्षात त्या भगवंतावर सुद्धा मृत्यूचं संकट ओढवलं. जे काही घडलं, जे काही घडत आहे आणि जे काही घडणार आहे ती त्या भगवंताचीच लीला आहे. कलियुगामध्ये आपल्यावर ओढवणाऱ्या संकटाला परतवण्याची क्षमता भक्ती मार्गात आहे. त्यामुळे भगवंत म्हणतात, कलियुगामध्ये जो मनापासून माझी आराधना करेल, भक्ती करेल, त्याच्यावर माझी कृपादृष्टी सतत असेल. भगवंताने आपल्यासाठी खूप चांगल्या योजना केलेल्या आहेत, मात्र आपण आपल्याच कर्माने आपलं भाग्य बनवत असतो किंवा बिघडवत असतो. तेव्हा वाईट विचार करणं सोडा, मनामध्ये सतत चांगले सकारात्मक विचार ठेवा. कलियुगामध्ये नामस्मरणाचा महिमा खूप मोठा आहे. तेव्हा जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा त्या भगवंताचं नामस्मरण करा. hindu prapanch या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे hindu धर्म, शास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरील शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती देणारे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. मित्रांनो, हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात हिंदू प्रपंचच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. आपल्या धर्माचा विचार, संस्कृती, संस्कार आणि नीती समजून घ्या आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा समजवा. ही काळाची गरज आहे, सोबतच आपली नैतिक जबाबदारी देखील. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात hindu prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. प्रभू श्री रामांची कृपादृष्टी सर्वांवर कायम असो.